मनोज जरांगे पाटलांवर आपण टीका केलीच नसल्याचं भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केलंय...कुणीतरी आगाऊपणा केला असल्याचंही त्या यावेळी म्हणाल्यात...वंचितांसाठी लढणाऱ्यावर टीका आपण करूच शकत नाही...गेले वर्षभर आपण जरांगेंवर बोललो नसल्याचं पंकजा मुंडेंनी स्पष्ट केलंय...कायद्यानं आरक्षण मिळणार, उपोषण करून आरक्षण मिळत नसतं असं विधान पंकजा मुंडेंनी एका सभेत केलं होतं...त्याला जरांगेंनीही उत्तर दिलं...त्यानंतर आता पंकजा मुंडे यांनी जरांगेंवर टीका केली नसल्याचं स्पष्ट केलंय.
मुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळांनी, विधानसभेच्या सदस्यांनी ठराव करायचा, अध्यादेश काढायचा, मंत्रिमंडळाने निर्णय घ्यायचा कॅबिनेटमध्ये आणि तो निर्णय जाहीर करायचा आणि तो कोर्टात टिकवायचा, हे त्यांचं कर्तव्य आहे. मी इथे आता आमरण उपोषण केल्याने मिळत नसतं आरक्षण. आणि इथे कोणीही कोणत्याही गरीब समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यापासून रोखणाऱ्यापैकी आम्ही नाही. आठवा गोपीनाथ मुंडेंचे वाक्य.
ते काय म्हणले का नाही मी नाही ऐकलं, पण आणखीन तर काय मी त्यांना कधीच विरोधक मानलेला नाही, समाजालाही नाही, पूर्ण त्यांनाही नाही. बघतो मी, वाच मी ऐकतो स्वतः. शेवटी त्यांना आता पुन्हा त्याच कडेला यायचं असेल तर त्याला काय मराठ्यांचा नाविलाज आहे, मग केंद्राचं आहे का नाही, राज्याचं आहे का नाही, त्यांनी नाही सांगण्याची आवश्यकता. जर त्यांची अशी भाषा असेल मराठ्यांच्या आरक्षणाच्या बद्दल किंवा तसं हिणून जर आरक्षणाविषयी उपोषणाविषयी बोलायचं असेल, मिळत नसतं हे जर त्यांना हिणून बोलायचं असेल तर त्यांनी चष्मा काढून बघावा एकदा, मिळालंय की नाही आणि राहिलेलं बी मिळतंय का नाही. उपोषण करूनच माझ्या समाजाला मिळाले. आतापर्यंत सव्वा करोड मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालंय माझ्या उपोषणामुळे झालंय, आणि पुढच्या उपोषणामुळं आणि सभामुळं राहिलेलं सुद्धा मिळणार आहे. पण उगाच ढुसणे हाणू नका म्हणा विनाकारण. मी जर ढुसणे हाणायला लागलो ना तर मग मी कोणाला सोडित नाही. उगाच मी तुमच्या वाटाला गेलेलो नाही, माया वाट्यावर यायचं नाही.
अरे काल मी कुठल्या तरी सभेत कुठल्या तरी वेगळ्या विषयावर बोलत होते, पण कोणीतरी आगाऊपणा केला आणि सांगितलं मी जरांगे पाटलांवर टीका केली. मी जरांगे पाटलांचं नावच घेतलं नाही गेल्या वर्षभरात त्यांच्या. कधी मी कुणावर टीका केली नाही आणि टीका केली तर ही पंकजा गोपीनाथ मुंडे, गोपीनाथ मुंडेची औलाद आहे, परत शब्द मागे घेत नसते. मला ज्याला बोलायचंय मी त्याला जोरातच बोलते आणि ज्या बिचाऱ्या गरिबांसाठी लढणाऱ्या माणसाला मला बोलायचंच नाही त्यांच्या विरोधात, तर मी नाहीच बोलत.